नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेले आहेत. काय आहे ते शासन निर्णय आता आपण बघून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर बंधूंनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधूंनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत विविध शासन निर्णय आलेले आहेत. त्यापैकी पहिला शासन निर्णय आरोग्य विभाग अंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षणाबाबत. तर सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना राज्यस्तरीय तथा विभागीय आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्रामार्फत प्रशिक्षण देण्यासाठी पावसाळी अधिवेशनामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये लेखाशीर्ष अंतर्गत मंजूर करण्यात आलेले आहेत. वितरित निधी झालेला आहे. त्यामुळे सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचा शासन निर्णय हा अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय ठरणार आहे. याबाबतची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, आपण शासन निर्णय नक्की वाचू शकता. त्यानंतर लिपिक आणि टंकलेखक पदाची पदे समर्पित करण्याबाबत सहाव्या महाराष्ट्र वित्त आयोगाच्या कामकाजाकरिता निर्माण करण्यात आलेल्या लिपिक आणि टंकलेखकाची चार पदे समर्पित करून डेटा एंट्री ऑपरेटर ही कुशल पदे बाह्य यंत्रणेद्वारे घेण्यास मान्यता देण्याबाबत वित्त विभाग मार्फत मंजुरी देण्यात आली. लिपिक आणि टंकलेखक हे पद्धत करार पद्धतीने बाह्य यंत्रणेद्वारे भरणे शक्य होत नाही. यामुळे सदर पदे समर्पित करून डेटा एंट्री ऑपरेटर या कुशल चार पदाच्या मर्यादेत मनुष्यबळ सेवा बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यास मंजुरी देण्यात आली आहे. याबाबतचा शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या दोन नंबरच्या लिंकला आपण क्लिक करून वाचू शकता. तर बंधूंनो, अशा प्रकारचे दोन महत्त्वाचे शासन निर्णय आलेले आहेत, ज्या कुणाला हे व्यवस्थित कामाचे असतील एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच प्रकारच्या अपडेटेड जी आरच्या माहितीकरिता आपण चॅनल आपली सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.